श्रीराम समर्थ. तुझा भाट मी वर्णितो रामराया, सदा सर्वदा गायब्री दे सवाया. महाराज दे अंगीचे वस्त्र आता, बहु जीर्ण झाले देह बुद्धिकंथा. नमस्कार सज्जन हो, विश्वउपासनेचे या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. मागच्या भागामध्ये आपण या आधीचे दोन श्लोक बघितले, ज्यामध्ये समर्थ म्हणतात, माझी बुद्धी तू आपलीशी कर, या सगळ्या भावभावनातून मला मुक्त कर. जे कर्म आजवर मी माझ्या देहबुद्धीने करत होतो ते सगळं सोडून मनोभावे तुझी कास धरावी अशी बुद्धी माझ्या ठिकाणी उत्पन्न कर. थोडक्यात यापुढे जे कर्म मी करेन त्या कर्मामध्ये तू साक्षीत्वाने राहा. याच्या पुढचा श्लोक आहे, विषयजनित सुखे सौख्य होणार नाही, तुझ विण रघुनाथा ओखटे सर्व काही. विषयापासून मिळणारं जे सुख आहे ना, म्हणजे भरपूर पैसा, गाडी, बंगला, कपडा, लत्ता, हे तात्पुरतं सुख आहे. हे खरं सुख म्हणता येईल का? खरं सांगा आपण मला, हे सगळं ज्यांच्याकडे विपुल प्रमाणात आहे ते किती जण सुखी आहेत? या विषयांपासून मिळणाऱ्या सुखामध्ये खरं सुख होणार नाही याची मला आता जाणीव झाली आहे. या तात्पुरत्या सुखाचा मला आता कंटाळा आला आहे, अगदी वीट आला आहे. मला ते शाश्वत सुख हवं आहे. आता तुझ्याशिवाय मला सगळं काही ओखटं म्हणजे अप्रिय वाटत आहे, नीरस वाटत आहे. तू तर रघुकुलतिलक आहेस, रघुकुलाचं भूषण आहेस. मग माझ्यामुळे माझ्या कुळाचा उद्धार होईल असं कर. माझ्या जे खरोखर हिताचं आहे तेच कर. रविकुळ टिळकारे हित माझे करावे, दुरित दुरी हरावे, स्वस्वरूपी भरावे. समर्थांचा प्रत्येक अन प्रत्येक शब्द सटीक आहे. इथे दुरित दुरी हरावे, स्वस्वरूपी भरावे असं म्हटलंय. आता हा दुरित हा शब्द किती बरोबर वापरलाय बघा समर्थांनी. दु म्हणजे वाईट आणि रीत म्हणजे परंपरा. आपण जर आत्मपरीक्षण केलं तर बरेचदा आपल्याला आपल्यातल्याच काही वाईट वृत्ती लक्षात येतात. त्या कशा बळावतात, कशा पोचल्या जातात, कशा तयार होतात हे आपलं आपल्यालाच कळत नाही. निदान माझ्या बाबतीत तरी मला असं बरेचदा वाटतं. तुम्हाला असा अनुभव आला आहे का? काही व्यक्ती आपल्यावर अकारण प्रेम करतात, या उलट काही आपला अकारण द्वेष करतात.
बरेचदा या व्यक्तींशी आपला काही विशेष संबंध नसतो. हे असं का होतं? आजच्या भाषेत सांगायचं तर काही इम्प्रेशन्स ही मागच्या जन्मापासून आपल्यात कंटिन्यू झालेली असतात, कॅरी आउट झालेली असतात. कारण देहाचं आवरण जरी बदललं तरी आत्मा तोच असतो ना. थोडक्यात काय तर मागच्या जन्मी केलेल्या बऱ्या वाईट कर्माची शिदोरी या जन्मी आपण सोबत आणत असतो. त्यातल्या चांगल्या कर्माचा भाग म्हणून सत्संगती मिळते आणि त्या परमतत्वाची आस लागते. पण तरीही काही वेळा जाणते अजाणतेपणाने काही चुका होतात. याला समर्थांनी दुरित असा शब्द वापरला आहे. दुरी हरावे म्हणजे हरण करावे. आधीच्या जन्मात काही चुकीचे कर्म माझ्याकडून झाली असतील आणि त्याचा परिणाम म्हणून मी वाईट कर्म करायला प्रवृत्त होत असेल तर ते तू दूर कर. जर मी माझ्या बुद्धीने प्रयत्न केला तर माझं दुरित नष्ट होणार नाही. माझ्या नकळत माझ्याकडून अनेकदा परनिंदा होते, आत्मस्तुती होते. ही माझी वाईट वृत्ती तू हरण कर आणि मला आत्मस्वरूपाशी एकरूप होण्यास मदत कर. हे रविकुळ टिळका, माझं अंतरंग तुझ्या नामाने भरून जाऊ दे. याच्यापरते माझं हित ते कोणतं? तनुमन धन माझे राघवा रूप तुझे, तुझ विणा मज वाटे सर्व संसार ओझे. हे रामा, हा मानव देह मला तुझ्या कृपेने प्राप्त झाला आहे. इंद्रियाणाम मनश्चास्मी असं गीतेतलं तुझं वचन आहे. तेव्हा हे मन तुझंच रूप आहे. मला मिळालेली सर्व प्रकारची धनसंपत्ती, ऐश्वर हे केवळ तुझ्या कृपेनेच प्राप्त झालं आहे. थोडक्यात काय तर माझं तन मन धन हे तुझंच रूप आहे. तुझ्याशिवाय या संसाराचा भार मला सोसत नाही रे. माझी बुद्धी तुझ्या अस्तित्वापासून कधीच प्रचलित होऊ देऊ नकोस. म्हणजेच तुझं अनुसंधान कायम टिकू दे. किती सुंदर शब्द वापरले आहेत बघा पुढे. प्रचलित न करावी सर्वथा बुद्धी माझी, अचळ भजन लीळा लागली आस तुझी. प्रचलित न करावी सर्वथा बुद्धी माझी. माझी बुद्धी तू रामनाम घेण्यापासून कधीच प्रचलित होऊ देऊ नकोस. तुझ्या अस्तित्वापासून ती कधीच विचलित होऊ नये. म्हणजेच तुझं अनुसंधान कायम टिकावं. अचळ भजन लीळा लागली आस तुझी. अचळ म्हणजे जे आपल्या मूळ तत्वापासून कधीच चळत नाही ते. पर्वताला संस्कृतमध्ये अचल म्हणतात.
रामनाम हे रामापासून चळूच शकत नाही, विलग होत नाही. श्री महाराज म्हणतात ना, एखाद्या मनुष्याचा हात ओढला तर तो सबंधच येईल आपल्याकडे. तसं नाम घेतलं की राम आलाच पाहिजे, कारण त्याला त्या नामाशिवाय वेगळं राहताच येणार नाही. समर्थ म्हणतात की या अचल अशा रामनामाची लीला अगाध आहे. तुझ्या भजनाचा असा काही छंद लागलाय की आता तू केव्हा भेटशील अशी आस लागली. पण इतकं असूनही चपळपण मनाचे मोडिता मोडवेना, सकळ स्वजन माया तोडिता तोडवेना. मनाचा चंचलपणा खूप प्रयत्न करूनही मला मोडता येत नाहीये. माझं माझ्या कुटुंबावरचं प्रेम, अहम ममत्व कमी होत नाहीये. आता इथे असा गैरसमज होऊ नये की हे कसं शक्य आहे, आपल्या कुटुंबावर माया करू नका असं समर्थांना सांगायचं आहे का? तर नाही, असं मुळीच नाही. प्रेम आणि माया हे शब्द सारखे वाटत असले तरी त्यात महद अंतर आहे. आपण उदाहरणच घेऊया. प्रत्येक आईला वाटतं आपला मुलगा हुशार असावा, पण त्यामागे तिची भावना नेमकी काय असते? तर काही वेळा असंच असतं की आपली पत राहावी, आपल्या मुलांनी चांगले टक्के मिळवले की आपल्याला सगळेजण चांगलं म्हणतील, चांगल्या संस्कारात वाढलं आहे असं म्हणतील. कारण प्रत्येकाला प्रतिष्ठा फार महत्त्वाची असते. आपल्या कुटुंबातल्या लोकांबद्दल अत्यंत पॉझिटिव्ह असणं ही माया. तर कुटुंबातलं आपलं कर्तव्य कर्म योग्य पद्धतीने करीत असताना मनात सगळ्यांच्या कल्याणाची भावना असणं हे प्रेम. असं वागण्याचा कितीही निश्चय केला तरी माझी आसक्ती कमी होत नाहीये. घडी घडी विघडे हा निश्चय अंतरीचा, म्हणून करुणा हे बोलतो दीन वाचा. मोहमायेत न अडकता, फळाची अपेक्षा न करता कर्तव्य कर्म करावं असा निश्चय मनाशी अनेकदा होतो. पण मी या कौटुंबिक सुखावर अवलंबून आहे, म्हणून मी तुझ्याकडे ही करुणा मागतोय की माझं दैन्य कमी कर आणि माझा मनाचा निश्चय पक्का होऊ दे. आज इथेच थांबूया. याच्या पुढच्या श्लोकाचं निरूपण आपण पुढल्या भागात बघूया. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.